संवत्सर येथे बकरी ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा. कोपरगाव तालुक्यातील संवत्सर गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ईद मिलादून अजा बकरी ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदान येथे एकत्र येत सामूहिक नमाज पठण करत अल्लाह अर्थात ईश्वरकडे सर्व जाती धर्माच्या लोकांना, सर्व मानवता जातीला सुखी राहण्यासाठी प्रार्थना अर्थात दुवा केली आहे. मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळा भेट घेत एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी गावाचे वैभव भूषण अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे, गावचे लोकनियुक्त सरपंच विवेक कृष्णा परजणे, तसेच लक्ष्मणराव परजणे, अनिल आचारी, दिलीप तिरमखे, चंद्रकांत लोखंडे, गुलाब शेख, गनी शेख, रसूल शेख, यासीन शेख, हबीब तांबोळी, अजिम तांबोळी, अलीम तांबोळी, मेहमूदभाई तांबोळी, रफिक पठाण, शब्बीर पठाण, नजीरभाई शेख, इकबालभाई शेख, आयुबभाई पठाण, लियाकत पठाण यांनी देखील शुभेच्छा दिल्या. यात राजेश आबा परजणे यांनी गावातील एकता, एकात्मता व शांतता असल्याचे एकमेव वैशिष्ट्यपूर्ण गाव असल्याचे देखील आपल्या मनोगत सांगितले आहे. तसेच ते म्हणाले की त्या गावातील मुस्लिम समाज हिंदू समाज नव्हे तर संपूर्ण समाज प्रत्येकाच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी होत असतो आणि हीच खरी गावाची ओळख असल्याचे देखील राजेश आबा परजणे यांनी आपल्या मनोगत सांगत सर्व मुस्लिम बांधवांना बकरा ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
इस तरह हमारे अंदर आया करते थे. हर हर खुशी, हर गम के जो वक्त था, वो हमारे साथ बिताया करते थे. उनके बाद अल्लाह ने जो बात है उनके फर्जंद जनाब राजेश आबा परजने साहब इनके दिमाग में डाली है और उनके बाद उनके पैरों पे पैर रखते हुए उनके भतीजे जनाब विवेक भाऊ परजने साहब इस बात को आगे बढ़ा रहे. ये हमारे लिए बड़ी खुशी की बात है. ये माहौल इस तरह बना रहे, ये हम हमेशा के लिए अल्लाह से दुआ करेंगे इंशाअल्लाह कि हमारे गांव का माहौल इस तरह बनता रहे और हमारा भी फर्ज बनता है कि हम भी उनके हर खुशी, हर दुख में हर वक्त शामिल होने की कोशिश करें. जिस तरह हमारे त्यौहार आते हैं, इस तरह उनके भी त्यौहार आते हैं हिंदू धर्म के. हम भी उनके त्योहारों में बढ़ चढ़ कर हिस्सा लिया करें. ये हमारे लिए भी अच्छा होगा और उनके लिए भी अच्छा होगा. ये पूरे मानवता के लिए अच्छा रहेगा. बस इतनी सी बात कहकर मैं जनाब राजेश बाबा जी को दरख्वास्त करूंगा कि वो इस खुशी के मौके पर कुछ अपने बात से इजहार करें.